भारतात बरीच मंदिरे आणि तीर्थक्षेत्र आहेत, जी आश्चर्य आणि रहस्येने परिपूर्ण आहेत. कर्नाटकातील सिरसी राज्यातील सहस्त्रलिंग मंदिर हे एक आश्चर्यजनक मंदिर आहे. हे असे तीर्थक्षेत्र आहे जिथे हजारो शिवलिंग अजूनही शालमाला नदीत दिसतात. जेव्हा नदीचे पाणी किंचित कमी होते, तेव्हा हे सर्व शिवलिंग सहज दिसू शकतात. सोंदा गावाजवळ सिरसीपासून जवळजवळ 17 किलोमीटर अंतरावर शांत शालमाला नदी वाहते. जंगलाने वेढलेल्या या सुंदर नदीचा एक भाग, एक अविश्वसनीय वारसा आणि इतिहास त्यात दिसतो. मोठ्या आणि लहान दगडांवर नदीच्या आतून शिवलिंगाचा आकार स्पष्टपणे दिसतो. मान्यतेनुसार या सर्व शिवलिंगांची संख्या 1000हून अधिक आहे. म्हणूनच हे स्थान सहस्त्रलिंग तीर्थ म्हणून ओळखले जाते. वर्षभर येथे पर्यटक मोठ्या संख्येने येत असले तरी मुख्यतः शिवरात्रात येथे भाविकांचा मेळा भरतो. इथे भेट देण्याचा उत्तम काळ नोव्हेंबर ते मार्च या कालावधीत मानला जातो, कारण या दरम्यान नदीची पातळी बऱ्यापैकी कमी होते, ज्यामुळे शिवलिंग आणि सर्व आकार स्पष्ट दिसतात. पावसाळ्यात नदीची पाण्याची पातळी वाढल्यामुळे सर्व शिवलिंग पूर्णपणे पाण्याखाली जातात.
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 mahadev हर शंभू शंभू.